अँटी सोशल एलिमेंट आहे किंवा गुंडे आहे त्यांच्यासाठी क्लिअर मेसेज आहे की आतापर्यंत जे कारवाई झालेली आहे त्याचेप्रमाणे मोठी कारवाई तुमच्यावर होणार जर तुम्ही या दिवशी काय वेगळा उपक्रम किंवा उद्दंड केले. तसेच जे हिस्ट्री शीटर आहे किंवा रिपीट ऑफेंडर्स आहे त्यांना वर उचित प्रतिबंधक कारवाई कसा करायचा यासाठी आमचे एस डी पी अधिकारी आणि ॲडिशनल एस पी त्या तयारी करत आहे. आमच्याकडे एक स्कीम आहे, त्याला आम्ही पूर्व रेकॉर्ड पाहून कशी कारवाई करायच्या आणि ते लीगल कसा कायद्यामध्ये बसणार, टू प्लस स्कीम त्याला म्हणते, याप्रमाणे कारवाई आमची चालू झालेली आहे. आतापर्यंत जवळपास एकशे तीस लोक तडीपार झालेले आहे. ते गावामध्ये परत नाही आले पाहिजे याच्यासाठी सिव्हिल ड्रेसमध्ये आमचे वॉचर आहे. तसेच उन्नीस लोकांना आम्ही एम पी डी ए कायद्यान्वये जेलबद्ध केलेलं आहे. त्या उन्नीसपैकी जवळपास सतरा जे आहे ते दारू विकणारे लोक आणि दो जे आहे ते बॉडी ऑफेंडर आहे. तसेच एक गँगवर आम्ही आतापर्यंत मकोकाची कारवाई केलेली आहे. त्यांचे साथीदार पण या ठिकाणी कुठे काय भांडण करणार नाही, आम्ही लक्ष ठेवणार यांच्यावर.